एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तसेच हा डाऊट पुणे ग्रामीण पोलीस भरती 2023 व सोलापूर शहर पोलीस भरती 2023मध्ये विचारलेला आहे. काय गणित दिलेलं आहे बघा. एक वस्तू 1470 रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या 1/6 पट नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता ह्याच्यामध्ये गणित काहीच नाही आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. तुम्हाला फक्त सोपं कन्सेप्ट समजून घेणं आहे. काय दिलेलं आहे इथे? खरेदी किमतीच्या म्हटलेलं आहे. खरेदी किमतीच्या, तर खरेदी किमतीच्या जिथे तुम्हाला असं दिलेलं असेल खरेदी किमतीच्या किंवा विक्री किमतीच्या, किती दिलेलं आहे? 1/6 पट, 1/6 पट. तर तुम्हाला इथे खरेदी किंमत खरेदी किमतीच्या म्हटलेलं आहे, तर ही तुम्ही डायरेक्ट काय मानायचं आहे? खरेदी किंमत मानायचं आहे. बघा परत एकदा सांगतो, खरेदी किमतीच्या म्हटलेलं आहे 1/6 पट, ठीक आहे. तर इथे खरेदी किंमत दिली असेल तर ही खरेदी किंमत मानायची. इथे समज विक्री किमतीच्या म्हटलं असतं तर ही विक्री किंमत मानायची. म्हणजे तुमची खरेदी किंमत किती झाली? 6. आता काय होतो त्याला? नफा होतो. तर जे काही अंशात भाग असेल, म्हणजेच 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, काही पण भाग असू द्या, तर हा जो अंशाचा भाग आहे याला तुम्ही नफा दिला असेल तर नफा, तोटा दिला असेल तर तोटा. आता बेसिक गोष्ट अशी, म्हणजेच एकदम साधी गोष्ट, जर माझी खरेदी किंमत किती आहे? 6 रुपये आहे आणि नफा किती आहे माझा? नफा आहे 1 रुपया. तर माझी विक्री किंमत किती असणार आहे? तर खरेदी अधिक नफा म्हणजेच काय असते? विक्री किंमत असते. तर विक्री किंमत किती झाली? 6 1 7. पण गणितात काय दिलं आहे की ती वस्तू किती रुपयास विकली आहे? 1470. म्हणजेच काय, 7 रुपये नसून 1470 रुपये आहे. बघा विक्री किंमत 7 रुपये आली आपल्याला, पण गणितात दिले की 1470ला विकल्यास, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता खरेदी किंमत किती आहे? 6. बघा 7 आपल्याला भेटली आहे, गणितात दिलं आहे 1470, तर आपल्याला खरेदी किंमत भेटली आहे 6, तर ती किती? फक्त एवढंच विचारलेलं आहे. तिरकस गुणाकार करायचा इथे, म्हणजेच इथे येतील 1470 गुणिला 6 भागीला येतील 7, 7 1 7, 7 दुनी 14, 1 7 खाली येतील, 7 1 7 आणि हा 0 किती आला? हा 0ला 0, 6 1 6 आणि 6 दुनी 12, म्हणजेच किती उत्तर आलेलं आहे? 1260 एवढं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 हेच तुमचं उत्तर आहे. तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपले एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही मला तुमचे डाऊट्स पाठवू शकता. @ganitच Ganit 1 असं टेलिग्रामवरती सर्च करा. सर्च केल्यानंतर काय येणार आहे, एक ग्रुप सापडेल तुम्हाला मॅथ्सचा, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकतात. तसंच जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज सुरुवात केलेली आहे. जर कोणाला जॉईन करायचं असेल तर यूट्यूबला काय करायचं आहे, यूट्यूबच्या बटनावरती फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. जर तुमचं जॉईनिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही mail ID, email, Gmail ID change करून एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.